उद्या लास्ट दिवस असणार आहे. अं, कशा पद्धतीनं अं, प्र-
प्रचार अतिशय जोरदार झालेला आहे. या भागातला सर्व परळी मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसं मतदान करण्यासाठी प्रचंड इच्छुक आहेत. अतिशय जोरदार पद्धतीने प्रत्येक माणसाला असं वाटतं की मी मतदान केंद्रावर मला जाऊन तिथं मतदान देता यावं, याची लोकांची तीव्र इच्छा आहे. पण आज आम्ही काही बऱ्याच गावात गेलो, मांडव्यात गेलो, काल खोडवा सावरगाव गेलो, आज ते वैजापूरला गेलो, तांड्यावर गेलो. बऱ्याच ठिकाणी गावात लोकांनी मोटरसायकल लावून त्यांच्या गावगुंडांनी आत्तापासूनच अडवायला आणि धमकवायला सुरुवात केली. गावामध्ये आता एकदम जबरदस्त असं धमकीचं सगळं वातावरण आहे. आता ही जागा ही जर सर्वसामान्य माणसाला मतदानापर्यंत जाऊन जर मतदान करू दिलं तर शंभर टक्के आज माझा प्रचंड मतानं विजय होणार आहे.
तुम्हाला विश्वास आहे का तसं होईल म्हणून?
शंभर टक्के. मला मला तर एवढा चांगला विश्वास, मला पन्नास हजार मतांना जागा लागेल एवढा मोठा विश्वास आहे. पण आजची परिस्थिती अशी झाली आहे की आज लगेच गावगुंड सगळे जागे झालेत. या ठिकाणी गावात यायला आता मी आज सकाळी मांडव्याला गेलो, तुम्ही मग कॅसेट बघितली, लगेच मोटरसायकल लावतात, बस समोर दा चार परून मग पेलेले पोरं ही तिला गावगुंड येलेत, मोटरसायकल लावायत, गावात आमच्या यायचं नाही. काल खोडवा सावरगावला गेलं, काल त्यांनी गोंधळ घातला. रोज त्यांचा आता आता त्यांचा गोंधळाचा कार्यक्रम सुरू झाला. आणि आम्ही काल कलेक्टर साहेबाला सांगितलं की बाबा इथं आम्हाला ह्याचे सी आर एफचे जवान द्या, बंदूकधारी बंद म्हणजे आम्हाला सी आर एफचे जवान पाहिजेत. तर त्यांनी आता ते ऑब्झर्वरने दिलं तर कलेक्टर साहेबांनी सांगितलं की लोकलचेच पोलीस घ्या, तेवढं आमच्या बंदोबस्त. लोकलच्या पोलिसांना लोकलचे पोलीस तीच पोलिस सामील होते बटन दाबण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये कुठेही एवढी दहशत नाही, महाराष्ट्रामध्ये कुठेही एवढं बोगस मताचा परिणाम म्हणजे ही नाही. गेल्या वर्षी लोकसभेला परळी मतदारसंघामध्ये ऐंशी हजार मतं बोगस केली साहेब. आणि मग बोगसच मतं करायचे, पुण्या गावात माणसाला येऊ द्यायचं नाही, एकदम दहशतीचं वातावरण निर्माण, माणस सर्वसामान्य माणसानं जगायचं का नाही? आज आम्हाला बऱ्याच लोकांनी सांगितलं आम्हाला बघावं आता आम्हाला मतापर्यंत फक्त न्या, मतापर्यंत लोक लोक किवल काकून गेलेत. प्रत्येक माणूस नम्र विनंती करायला आम्हाला मतदान फक्त मतदान बूथपर्यंत घेऊन जा, आम्ही शंभर टक्के मतदान देणार आहेत. पण आज ती परिस्थिती या ठिकाणी होत नाही. आज जे ऑब्झर्वर आलेत त्या ऑब्झर्वरला दुसरेच माणसं इकडे तिकडे घेऊन चाललेत. का जी निर्णय घ्यायचे ते घ्या ना, निर्णय कोणता पाहिजे आम्हाला? सी आर एफचे जवान पाहिजे आम्हाला बुथवर, तो निर्णय होत नाही. लोकलचे पोलीस तर ह्यांचेच आहेत सगळे पोलीस. पोलीस या बीड जिल्ह्यातले सगळे पोलीस धनंजय मुंडेंनी मॅनेज करून आणलेले पोलीस आहेत. इथं कुणीही पोलीस त्यांच्या विरोधात नाही.